250 दिवस बोलता आलं नाही आणि आता डॉक्टर प्रकरणावरून सुरेश धस यांनी धनंजय मुंडेंना सुनावलं, वाद चिघळला. बीड जिल्हा आणि एका जातीला ज्या नेत्यांनी बदनाम केलं त्याचा परिणाम सातारा महिला डॉक्टरला देखील झालेला आहे, असा आरोप माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी केला. त्यानंतर आज भाजप आमदार सुरेश धस यांनी धनंजय मुंडे यांचं नाव न घेता जोरदार प्रत्युत्तर दिले. नाव घेऊन बोलावे मग आम्ही बदनामी होण्यासारखं जे काही बोललोय ते पुन्हा पुन्हा बोलू परत, असा इशारा सुरेश धस यांनी दिलाय. सातारा जिल्ह्यातील फलटण उपजिल्हा रुग्णालयात मूळच्या बीडच्या रहिवासी असलेल्या एका महिला डॉक्टरने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. मृत डॉक्टरच्या हातावर सुसाईड नोट आढळलेली असून तिच्या नोटमध्ये गंभीर आरोप करण्यात आलेले आहेत. पोलीस उपनिरीक्षक गोपाल बदने यांनी तिच्यावर 4 वेळा बलात्कार केलाय. तसेच प्रशांत बनकर नावाच्या व्यक्तीने तिला मानसिक आणि शारीरिक त्रास दिला. या प्रकरणावरून माजी मंत्री धनंजय मुंडे, आमदार अशोक सोळंके, आमदार सुरेश धस यांनी दोषींवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. सुरेश धस यांनी म्हटलंय की तुमची बदनामी आणि डॉक्टर महिलेचं हे प्रकरण कृपया एकत्र करू नका. तुम्हाला 250 दिवस बोलता आलं नाही आणि आता त्यातून बाहेर निघाल्यानंतर कुठल्याही प्रकरणाला स्वतःशी जोडत आहात, त्यांना महत्त्व देण्याची गरज नाही. डॉक्टर प्रकरणाचे कोणी राजकारण करू नये, यात तुमच्या राजकारणाचे जोडे घुसवून स्वतःची प्रतिमा उजळवून घेण्याचा प्रयत्न करू नये.
हे पहा, तुमची बदनामी का झालेली आहे? तुमची बदनामी आणि संपदाचं प्रकरण हे कृपया एकत्र करू नका. तुम्हाला जे आहे ते मुळात तुम्ही 250 दिवस तुम्हाला बोलताच आलं नाही असं तुम्ही म्हणताय आणि त्यातून बाहेर निघून आल्याच्या नंतर कुठलंही काही प्रकरण घडलं की त्याला स्वतःची जोडायचं. तुम्हाला एवढं महत्व द्यायला सध्या बाकी कोणी तयार नाही. आमचा फोकस सध्या, आणि मला असं वाटतं की संपदाच्या बाबतीमध्ये याच्यामध्ये राजकारण वगैरे कोणी करू नये. आमची एक डॉक्टर मुलगी आणि ते जे कुटुंब आहे मुंडे कुटुंब, एकाच घरामध्ये 5 ते 6 डॉक्टर त्या ठिकाणी झालेले आहे. या लेकराला 3 एकर शेती असलेल्या शेतकऱ्यांनी आणि शिक्षक असलेल्या त्याच्या चुलत्यानं त्या ठिकाणी शिकवलेलं आहे आणि अशा प्रकारची गंभीर घटना घडलेली आहे. मला वाटतं याच्यामध्ये राजकारणाचे जे काही तुमचे जोडे आहेत ते घुसडून घेऊन आणि आपलं काहीतरी प्रतिमा उजळून घेण्याचा वगैरे कोणी प्रयत्न करू नये असं माझं मत आहे.
Bureau report, SBN Marathi, Beed.